सेनापती काय करतो
महाराज? या बोकड्याचं मुंडकं लय मोठं आहे.
तू? काय करतो? जाईन का खुर्ची? अरे
काय मुरडी तर मुरडी आहे.
अरे
तुम्हाला देणार फाशी. हा, तुमचा बी हात आहे का याच्या बरोबर?
अरे राहू दे आता. सेनापती ताबडतोब याला फासावरती लटकवायचं. ए ताबडतोब कधी ठेवतो मग?
टाइम नाही आहे.
काय लिंब कश काय रे?
काहीतरी मायून बोलला महाराज तो, मायून बोलला तो काहीतरी.
कोण?
हो हा, काही माहिती काय उरा कराय किती मरलेलं ना.
ऐ सेनापती, एक हे दोन हे तीन. मनोरंबा तू कशाला मध्ये आलीस?
अहो पिताजी, मला माहिती आहे तुमचा न्याय सर्वोपरी आहे, पण माझ्या पाठच्या भावाला दोन शब्द मला बोलू द्या.
मनोरंबा एकदा का मी निर्णय घेतला तर मी बदलणार नाही.
अहो नाही पिताजी, तुमचा
याला फाशी होणार म्हणजे होणार.
तुमचा निर्णय तुम्ही बदलू नका. मी तुम्हाला अडकटी आणणार नाही, पण शेवटचे दोन शब्द मला माझ्या भावाशी बोलू द्या.
असं म्हणजे शेवट तुला बोलायचं आहे.
हो पिताजी,
आजपासून तुला भाऊ राहणार नाही. शेवट तुला दोन शब्द बोलायचे आहे.
शेवटचे दोन शब्द बोलू द्या.
सेनापती फक्त दोन मिनिटं सोड त्याला.
हो महाराज, नका महाराज याला बोल.
दोन मिनिटानंतर त्याला फाशीच देणार. सोड त्याला.
दुसऱ्या भावासंग बोलतो तू, याचं तोंड नको पाहू तू.
अरे सेनापती, सोड माझ्या भावाला.
दोन मिनिटाची संधी तुला.
दादा,
अल्लाद कड्यावर बसतो भावला.
दादा,
ताई,
दादा,
अगं या ठिकाणी आपण जो गुन्हा केला नाही,
अरे त्याची शिक्षा आपण भोगत आहे. नाही दादा, अरे आपली आई जर जिवंत असते, ताईनं कधीच तुला फासावर जाऊ दिला नसतं रे दादा.
हा खरं आहे ताई. म्हणत आहे बहुल्यावाला बाप मारावा पण चुली बसली आई राहावी.
दादा, अरे पिताजीनं तर निर्णय घेतला की तुला फासावर द्यायचं.
बरोबर.
तुला फासावर दिल्यानंतर मला भाऊ राहणार नाही रे दादा.
अगं ताई, अशी धाई धाई रडू नकोस, कारण तुझ्याशिवाय मला कोण बहीण आहे ग?
दादा, अरे दादा, अरे दादा, माझ्या काळजाचा तुकडा चालला.
हा
तो म्हणतो की ताई नाही रडू नको. अरे रडू नको तर काय करू रे दादा?
ताई, काय तुझी इच्छा असेल ती लवकरात लवकर पूर्ण कर ताई, कारण माझा काळ मला हाका मारतो गा.
अरे दादा
ताई
नाही दादा नाही, असं वेड्यावाने बोलू नको. अरे दादा, मी तुझी पाठची बहीण आहे. अरे मला सुचत नाही की मी काय करावं, पण मी मजबूर आहे रे दादा.
ताई बरोबर,
मी पिताजीला काही बोलू शकत नाही. दादा मला भाऊ राहणार नाही.
हा
आखाच्या दिवाळीला बहीण
बरोबर ताई,
भाऊ बहिणीला घ्यायला येतो.
हा
ती आनंदानं माहेरी जाते, आनंदानं भावाची पंचारती करते.
जाते.
बहीण म्हणते की आखाच्या दिवाळीला माझा भाऊ येईल घ्यायला, ती माहेरची वाट बघते रे दादा.
बरोबर आहे ताई, त्याची म्हण आहे वेडा वाकडा भाऊ बहिणीला असावा, घेतो भांडी भुरकी चोळी एका रात्रीचा विसावा.
हो ना दादा,
ताई खरंच आहे, या आखाजी दिवाळीला ज्या बहिणीला भाऊ नसतो खरंच ती बहीण एखादा असा कोपरा धरून रडत बसते ग.
हो रे दादा.
ताई
पण दादा मला तुला थोडस ओवाळायचं आहे रे दादा.
हा
मला तुझी पंचारती करायची आहे, कारण की माझ्या नशिबाचे भोग आहे.
खरं आहे ताई,
तू आता गेल्यानंतर मला दिसणार नाही.
बरोबर आहे ताई. या ठिकाणी आता दिवाळीचा सण आला आणि या दिवाळीच्या सणाला जर मला या ठिकाणी फाशी झाली तर तुला कोण मुराळी येणार गा?
हो दादा.
ताई
दादा अरे खरं आहे, मला कोण मुरळ येणार, कोण कोण माझी ताई म्हणून हाक मारणार रे मला?
खरं आहे ताई, जर या ठिकाणी जर मी या ठिकाणी जिवंत असतो तर आनंदाने तुला या ठिकाणी आणलं असत
अरे दादा काय करा
आणि साडी चोळीची बोळवण केली असती ताई. परंतु असो, जे नशिबात असेल ते होणार ताई. जर माझ्या नशिबात लिहिलेला असेल, जर त्या सखीने टाक टाकला असेल, त्या कर्म देवाने लिखा लिहिला असेल तर ते मला भोगावाच लागणार आहे ताई.
दादा. अरे दादा मला शेवटचं तुला ओवाळू दे.
ठीक आहे ताई, ओव्हळ. म्हणून ती ताई त्या भावाला कशी ओव्हळती. ओवाळते तुला मन माझे रे दादा
भाऊबीजीचा सण आला.
ओवाळते तुला मन माझे रे दादा भाऊबीजीचा सण आला.
ओवाळते तुला मन माझे रे दादा
भाऊबीजीचा सण आला.
ओवाळते तुला मन माझे रे दादा भाऊबीजीचा सण आला.
टाकले चंदनाचे पाट हाती सोन्याचे ताट.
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 केला थाट माट दादा पाहते मी वाट.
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 भोजन घालू का तुला मन माझे रे दादा
भाऊबीजीचा सण आला. ओवाळते
तुला मन माझे रे दादा भाऊबीजीचा सण आला.
ओवाळते तुला मन माझे रे दादा
भाऊबीजीचा सण आला.
ओवाळते तुला मन माझे रे दादा भाऊबीजीचा सण आला.
ओवाळते तुला मन माझे दादा ओवाळते तुला मन माझे रे दादा
भाऊबीजीचा सण आला.
ओवाळते तुला मन माझे रे दादा भाऊबीजीचा सण आला.
ओवाळते तुला मन माझे रे दादा
भाऊबीजीचा सण आला.
ओवाळते तुला मन माझे रे दादा भाऊबीजीचा सण आला.